यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रिय.
आणि उदासीन झालं तर गतव्यथ. पुढे म्हणले सर्वारंभ परित्यागी, हे जे रिकामी काम आहे आरंभ कोणते उचापत्या करणं, त्याचा त्याग करून फक्त स मद्भक्त मे प्रिय, फक्त माझा भक्त मला प्रिय आहे. आणि पुढे म्हणतात जो न हृष्यती, म्हणजे चांगलं झालं म्हणजे लगेच त्याला उन्मत्तपणा येतो, वा वा लय चांगलं झालं लय चांगलं, ते पण नसावं. आणि न द्वेष्टी, समजा आपलं कोणाच्यानं काही नुकसान झालं तर त्याचा द्वेषही करू नये. न शोचती, शोकसुद्धा करू नये दुःख मिळाल्यावर. न कांक्षती, आणि कुठली आकांक्षाही करू नयेत. जो शुभ अशुभ परित्यागी, चांगलं वाईट याचा त्याग करतो, म्हणजे ते शुभ ग्रह आहेत की अशुभ ग्रह आहेत तो पाहतच नाही. चांगलं वाईट तो काय करतो, परित्यागी, त्याग केलेला आहे. स भक्तिमान, आणि असा भक्ती करणारा तो मला आवडतो. पहा परमेश्वर भक्तीमधले कसे दोष निचपून काढत आहेत, म्हणजे निव्वळ भक्ती शिल्लक राहते खाली, निव्वळ भक्ती. कारण ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. हां.
समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जित.
तथा मानापमानयो शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जित. शत्रू मित्र मान अपमान सारखंच. थोडक्यात त्याला आम्ही काय म्हणतो, निर्लज्ज म्हणतो. त्याला काय <laughs> निर्लज्ज म्हणतो. मग लय वाईट वाटते आपल्याला. परंतु वास्तविक ईश्वराकडे जो वेचरूप झाला ना, तो तुम्ही त्याला निर्लज्ज म्हणा नाही तर काही म्हणा, तो आपलाच ईश्वरात राहतो. शीत उष्ण सुख दुःख या सगळ्यामध्ये सम, काही हो जे आहे ते ठीक आहे. असा संग विवर्जित, कुठल्याच गोष्टीमध्ये आसक्ती न ठेवणारा.
तुल्यनिंदास्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेत स्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नर.
निंदा करू कोणी किंवा स्तुती करू, हा व्यवहार आहे, एक स्टंट झालेला आहे. जेव्हा आपण एखाद्याला बोलवतो तर तो अरे आपण जिथं गेलो त्याचं काहीतरी दोन शब्द गुण गावे, तो लगेच स्तुती करायला लागतो, लगेच आपल्याला फुरफुरल्यावानी वाटते, वा वा काय छान स्तुती केली. नाही, इथं आपल्याला त्याची अपेक्षा नसावी. करतात त्यांचं कर्तव्य म्हणून ते करतात, परंतु आपल्यावर त्याचा परिणाम होऊ नये. त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं व आपण त्याचा आभारी झालो, त्यांनी आपल्याला इथं उपकृत केलं, मंचवर आणलं, दोन शब्द बोलायला संधी दिली, हे झाला त्यांचा कड. पण आपला कड त्यांनी स्तुती केली म्हणून फुरफुरू नये. सारखंच एखादा आपलंच काहीतरी धरून हिसके हिसके काहीतरी बोलत राहतो, मग त्याचं पण आपल्याला दुःख वाटू नये. निंदा करो की स्तुती करो समान. मौनी, मौनी म्हणजे मननशील, फक्त शास्त्राचं आवर्तन, ईश्वराचं स्मरण, मनन करणं. मौनी म्हणजे जे मनाने केल्या जातं ते मन, ते मौन. येन केनचित संतुष्ट, आणि कोणत्याही प्रकारात असो, सुखात असो दुःखात असो, कोणता मार्ग असो, वाईट असो चांगला असो, काही असो, त्या मार्गाने सुद्धा जरी त्याला त्रास झाला तरी त्यानं आपली संतुष्टता भंगू देऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट अनिकेत. अनिकेत म्हणलं की श्री चक्रधर स्वामींचं सूत्र आहे पहिलंच आचाराचं, की स्वदेश संबंध त्याज्ये, स्वग्राम संबंध त्याज्ये. संबंधियाचा संबंध तो विशेषतः त्याज्ये का संबंधी अधिकार नाही. आणि इथं म्हणले अनिकेत, आम्ही मुलाचं नाव ठेवतो अनिकेत, पण जेव्हा मुलानं संन्यास घेतला की ठणान ओरडतो, हे बुवाजींना काही काम नाही, दिला संन्यास त्या पोराला, आमचा करता पोरगा होता, दिला अरे बाबा त्याचं नाव कशाला ठेवलं अनिकेत? <laughs> ज्यानं निकेतन सोडून दिलं, घर सोडून दिलेलं आहे, मग घर सोडून दिलेलं नावच ठेवलंय तुम्ही, मग आता कशाला दुःख करता? नाव ठेवायचं अनिकेत. आणि त्यांना जर संन्यास घेतला लहान वयात की झालं, बिघडलं काम. तर अनिकेत म्हणजे घराचा ममता नसावी, घरामधून तो पूर्णपणे त्याग केलेला असावा. हे विश्वचे माझे घर. स्थिरमती, आणि आपली जी बुद्धी आहे ती नेहमी स्थिर ठेवावी, विचलित होऊ देऊ नये. आता विचलित होत नाही असं थोडंच आहे, होतच असते. समजा शेण दिसलं, समजा गोडस वासरू दिसलं, वाटतंय बाबा काय छान आहे, शेण असले वाटतं छी वाटतं नाही का? पण आपलं मन जरी झालं तर तिथंच दाबायचं, तोंडावर येऊ द्यायचं नाही. पण आपल्याला राहवत नाही, आपण म्हणतो छी या लोकांना कळतच नाही काय हे सगळ्या रस्त्यावरच कचरा टाकतात, असं म्हणू नये. म्हणल्यानं काय होते, काहीच होत नाही. पण विनाकारण त्याच्याबद्दल आपण आपलं तोंड वाया घालवलं, आपल्या तोंडातून व्यर्थ उच्चार करत बसलो, ईश्वराकडचं मन सुटून गेलं.
म्हणजे अगदी बारीक सारीक व्यवहारापासून जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला भक्ती काहीच अवघड नाही. पण ती भक्ती करण्यासाठी काही ना काहीतरी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. म्हणून स्थिरमती भक्तिमान नर, असा भक्तिमान मनुष्य मे प्रिय, मला आवडतो.
बाबा, निंदा पुढलाने जर सत्य निंदा केली असेल, निंदा म्हणजे आपण खोटी समजतो, पण जर कोणी सत्य निंदा करत असेल तर या साधकानं काय करावं त्याच्याबद्दल?
या साधकानं त्याच्या समोर उभं राहू नयेत, आपण दुसरा देश धरावा.
असं असू शकतं ना बाबा, त्याने सत्य निंदा केली त्याजवळ जाऊन पाया पडायचं आणि मग आपण जायचं.
ठीक आहे. वस्तुस्थिती बुवाजी जे विचारायलेत हे प्रत्यक्षात प्रत्येकाला अनुभवाला आलेलं आहे. काय करावं?
मन पण आहे ना, निंदकाचे घर असावे शेजारी.
नाही मग सहन होत असेल तर, सहन नाही झालं तर विनाकारण बसतील इथंच टाळ कुठत.
आश्रम बांधून बसलो ना आपण.
ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तास्तेतीव मे प्रिया.
फार मोठी पंचायत पडते. आश्रम बांधतो आणि शेजारा काय करतो, शेजारचा काय करतो, कचरा टाकतो. फार दुःख होतंय नाही का त्याचं.
बाबा, ते आश्रम घेऊन दुसरीकडे जाता येत नाही ना.
म्हणून तेच तेच म्हणायला मी दुःख आहे म्हणलं ही गोष्ट. त्यांनी ते बुवाजीला म्हणायचा जो संकेत होता ते त्याच्यातून ते दिसायला काय करावं काय आता. आता ते इथं बाबांनी सांगितलं पळूनच जा म्हणून, आता पंचायत झाली, एवढा मोठा बांधलाय आश्रम आपण चांगला. पण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण शेवटी आपलं मन जर साधनात लागत नसेल, स्मरणात मननात, तर त्याचा त्याग केलेलाच चांगला. भलेही ती सोन्याची का सुरी असे ना, पण ती काय कामाची जर आपलं जीवन जर व्यर्थ जात असेल, कारण ते डोळ्यासमोर पाहवत नाही आणि राहवत नाही, सोडू वाटत नाही आणि ते पाहवत नाही, काय करावं, अशी पंचायत होते. तर त्यात एकच उत्तम इलाज आहे की ते सोडून देणंच चांगलं आहे. आणि ये श्रद्धाना, जे श्रद्धावान आहेत, मतपरमा, आणि माझ्यामध्ये परायण झालेले आहेत, इदम यथाउक्तम, जे मी जसं सांगितलं, धर्म्य अमृतम, धर्म्यरूपी अमृत, पर्युपासते, हे निष्काम प्रेमभावाने जो स्वीकारतो ते भक्ता मे अतीव प्रिया, ते भक्त मला खूप आवडतात. आणि कुठं म्हणतात गीता लय सोपी आहे, आता पहा यातलं काय घेता येते आपल्याला. एकाही श्लोकामध्ये आपण शिरायला गेलो की तिथं पंचायत पडायली, काहीतरी दुसरं चिटकून यायले त्याला. <laughs>
बाबा, मागील श्लोकामध्ये अनपेक्ष शब्दाला, दुसऱ्या श्लोकामध्ये न कांक्षते शब्दाला, या दोघांमध्ये काही तात्विक अंतर आहे का? आणि एक निरापेक्ष म्हणतो आपण, निरापेक्ष, अनापेक्ष आणि न कांक्षते.
सापेक्ष निरपेक्ष एकमेकाच्या विरुद्ध आहेत,
नाही नाही, तो नाही.
हे दोन मधला फरक, अनपेक्ष आणि निरपेक्ष न कांक्षित
अनपेक्ष, निरपेक्ष आणि न कांक्षती या तिन्ही अवस्था साधकाच्या काय फरक आहे बारीक सांगा ना बाबा.
आहे ना, आहे ना. पहिलं आहे काय म्हणले की न अपेक्षते आहे ना, अनपेक्षते, ते नाही समासानं अनपेक्षते झालं, न अपेक्षते सरळ.
अनपेक्ष,
म्हणजे कुठल्या गोष्टीची अपेक्षा ठेवू नये, म्हणजे परमेश्वरा व्यतिरिक्त कुणाचाही आलंबन नसावं, म्हणजे अधीनत्व नसावं. बऱ्याच वेळेला आम्ही काय करतो, आपली पार्टी, आपलं कुळ, आमचं गोत्र, आमची वेली, अरे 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 कुठं चालले तुम्ही? आणि यापायी आपण आपल्या स्वतःचा धर्माचा ऱ्हास करून घेतो. माझे ईश्वरीचे साधनवंत जर तिची बुद्धी राहिली तर सगळ्यात उत्तम, पण ती राहत नाही. नाही ना, हे आमच्या याच्यातला नाही, आमच्या परंपरेतला नाही, हा आमच्या वेलीचा नाही. आणि या गोष्टीमुळं आपण आपल्या धर्मापासून वेगळ्या रूपानं तेच करायलो.
पोरा जीवा ऐसे काही वाटेल बाबा, पोरा जीवा ऐसे काही वाटेल जे येथीचे ते माझे.
आकांक्षा, हो हो बरोबर आहे. आणि आकांक्षा म्हणजे कांक्षा करणं, म्हणजेच आशा करणं. आपल्याला ठीक आहे, मागायचं नाही, अपेक्षा बी नाही, परंतु मनामध्ये वाटतं की आलं तर बरं होईल, ते बी नको. आकांक्षा, अपेक्षा, अनपेक्ष, आकांक्षा, निरपेक्ष, तर हे समानार्थी आहेत.
निरपेक्ष, निरपेक्ष.
अनपेक्ष आणि निरपेक्ष हे समानार्थी शब्द आहेत. अशा प्रकारे हा भक्तियोग अगदी अत्यंत उत्कृष्टपणे सांगितलेला आहे. आपण अधिकाधिक आपल्यामध्ये कसा उतरता येईल हा प्रयत्न करावा. बलकी दुसरा करीत नाही याचं दुःख करू नका. हे करीत नाही सगळेजण आम्हाला सांगतात असं नको. आचरे तयाचा धर्म. आपण आपल्याला कितपत आचरता येतं तेवढं वागायचं, जिथं आपल्याला जमलं नाही तिथं आपण स्वस्थ बसायचं. पण हा करत नाही, हा असं करतो, तो तसं करतो, ती दृष्टी मात्र काढून टाकावी. म्हणजे हा भक्तियोग त्याला साध्य होतो. म्हणजे इतराकडे पाहिलं की देवाने काय म्हणलंय, इतराचेनी संबंधे जीव हा काय होतो की अधपतनाला कारणीभूत होतो, म्हणून त्याला ती दृष्टी देवाने ठेवलीच नाही साध्य प्राप्त झाल्यावर.
जीवाचे स्वरूप ऐसे जे, जीवाचे स्वरूप ऐसे जे.
हा, जीवाचे स्वरूप आयसे जे दुसऱ्याचे निभंगे, बरोबर आहे. मग आपल्याला ते सांभाळायचं.
इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः.
अशा प्रकारे सगळ्या शास्त्राला मिळून असलेलं हे ब्रह्मविद्याशास्त्र, ज्याच्यामध्ये सगळेच येऊन जातात, ब्रह्मविद्या, योगशास्त्र, त्यानंतर या श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या माध्यमातून हा भक्तियोग इथे अथ झालेला आहे. अथ म्हणजे संपलेला आहे, इति इति झालेला आहे.
बाबा, उपनिषत्सु सगळं झालं, ब्रह्मविद्यायाम वेदा आपण संस्कृतचे अभ्यासक आहात, त्याच्यामध्ये योग शास्त्र नावाचा काही विषय आहे का?
आहे. त्याचे दोन प्रकार आहेत. पतंजलीचं योग, एक योगासन हे एक योग, आणि पतंजलीचं एक महाभाष्य म्हणून पतंजलीचा योग आहे, तर त्याच्यात त्यांनी फक्त मंत्र दिलेले आहेत, म्हणजेच असं वागावं तसं, किंवा काही व्याकरणाचे काही सूत्र आहेत जे की पाणिनीच्या व्याकरणाला पुष्टी करतात. तर असे एक कृतीतला योग आणि एक त्याने कौमुदीतला योग दाखवलेला आहे.